मान्सूनचा शनिवारी पुणे शहर परिसरात आगमन झालं. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास जोरदार पावसाला सुरुवात झाली. काही वेळातच जोरदार पाऊस होऊन शहरातील विविध भागातील रस्ते पाण्याखाली गेले. काही भागातील रस्त्यांवर कमरेएवढे पाणी साचले असून वाहतूक कोंडी, घरांमध्ये व दुकानामध्ये पाणी शिरल्याच्याही घटना घडल्या. पुणे शहरातील पाषाण, बाणेर, औंध, सांगवी, पिंपरी चिंचवड या भागात देखील पावसानं जोरदार हजेरी लावली. पाच वाजता सुरू झालेला पाऊस सहा वाजेपर्यंत संततधार सुरू होता. पुण्याच्या उत्तर पश्चिम भागात ढगांच्या गडगडाटासह पावसानं हजेरी लावली. शहरातील सकाळनगर, सिंहगड रोड, कोथरूड आदी परिसरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. जोरदार पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. शहरातील विविध भागातील रस्त्यांवर पाणी साचल्यानं वाहतूक कोंडी झाली होती. रस्त्याशेजारील दुकाने व घरांमध्ये अनेक भागात पाणी साचलं. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.